काही लोकांनी आज मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस आपण नावं दिली त्याच्यामध्ये काही मान्यवरांना थोडंसं थांबायला सांगितलं तर काहींनी रोष व्यक्त केला. वास्तविक कधी काही नवीन लोकांना पण संधी द्यावी लागते, कधी काही थोडंसं जुन्यांना पण इथं संधी न देता केंद्रामध्ये कशी संधी देता येईल याबद्दल देखील आपण त्या ठिकाणी विचार केलेला आहे. ज्यांना योग्य पद्धतीचा मान सन्मान दिला गेला पाहिजे तो देण्याच्या करता Ajit Pawar कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही. परंतु कधी कधी कारण नसताना गैरसमज निर्माण करून त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य किंवा वेगळ्या पद्धतीची भूमिका ही त्या बाबतीमध्ये घेणं हे बरोबर नाही. राज्यात कुणावरही अन्याय होणार नाही. माझा मागासवर्गीय असेल, आदिवासी असेल, अल्पसंख्याक असेल, अशा सर्व जाती धर्माच्या बांधवांच्या हक्काचं संरक्षण करणं हे महायुती सरकारचं काम आहे. महिलांना देखील माझ्या समाजामध्ये मान, सन्मान, आदर, संरक्षण, सुरक्षितता मिळेल हे सर्व करण्यात हे महायुतीचं सरकार मधला पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वात पुढे असेल असा विश्वास देखील मी आजच्या या माझ्या आभाराच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो. एकंदरीतच वेगवेगळ्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये रखडलेली विकासाची कामं मार्गी लावणं आणि त्याच्यातून पक्षाचाही राज्यामध्ये विस्तार करणं आणि त्याच्यातून राज्याचं हित जपणं अशा अनेक गोष्टी समोर ठेवून आपण आपली पुढची वाटचाल करणार आहोत. राहिला प्रश्न विचारसरणीचा, आपण सर्वजण विचारांच्यावर ठाम आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विचारांशी कधी तडजोड होणार नाही. आपण भाजपबरोबर असलो तरी पक्ष हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीचंच काम करेल. तुम्हा सर्वांच्या साक्षीनं मी आज या सभेच्या निमित्तानं माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला देखील मी विश्वास देतो, शब्द देतो की विद्यमान सरकारमध्ये काम करत असताना आम्ही ध्येय धोरणांशी, विचारांशी, पक्षहिताशी, महाराष्ट्र राज्याच्या हिताशी कुठल्याही प्रकारची प्रतारणा करणार नाही ही देखील खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो. उलट आपले जे सहकारी पक्ष आहेत त्यांच्यासह संपूर्ण राज्य सरकारला आपल्या महापुरुषांच्या विचारावर त्या ठिकाणी चालण्यासाठी सर्व धर्म समभावाच्या सामाजिक न्यायाने वागण्याच्या करता भाग पाडण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निश्चितपणे अग्रेसर राहील. आपली वाटचाल ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावरचीच वाटचाल आहे. संघर्ष करणं, त्याच्यामध्ये संकटाशी लढणं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धर्म आहे आणि त्याच्यामुळं सर्व बारामतीकरांना मी या निमित्तानं सांगू इच्छितो की तुम्ही आज मी सगळ्यांना सांगितलं की साधेपणाने घ्या. मध्ये ज्या काही घटना घडल्या त्याच्यामुळे आपण दरवेळेस मिरवणूक काढतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पुढे नतमस्तक होत, परंतु ही यावेळेस आपण ती आपली मिरवणूक आपण रद्द केली. मी राजवर्धन आणि बाकीच्या सगळ्या सहकारी मित्रांना सांगितलं की बाबांनो, थोडस शांततेने घ्या, फार तिथं हार तुरे वगैरे काही करू नका, कारण आपल्याला त्यांचे मतदारांचे आभार मानायचे आणि या ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटना घडत असताना आपण कुठंतरी हार तुरे घ्यायचे, कुठंतरी काहीतरी स्मृतिचिन्ह घ्यायचं, हे बुद्धीला पटत नाही, हे मनाला पटत नाही. आणि त्याच्यामुळं आपण जरा वेगळ्या पद्धतीनं हा सगळा कार्यक्रम करण्याच्या करता प्रयत्न केलेला आहे. त्याच्यातून कृपा करून समज गैरसमज करून घेऊ नका.